जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडक्या बहिणींचा खर्च झेपेना, 30% सरकारी खर्चाला कात्री. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मतांवर डोळा ठेवून लाडकी बहीण योजना सुरू करणाऱ्या महायुती सरकारला आता या योजनेवरील खर्च झेपेनासा झाला आहे. लाडक्या बहिणींसाठी वर्षाला 48,000 कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळेच 30% सरासरी खर्चाला कात्री लावण्याचा निर्णय घेण्यात आला असून वार्षिक तरतुदीच्या 70%च निधी खर्च करावा अशा स्पष्ट सूचना अर्थ खात्याने वित्त विभागांना दिल्या आहेत. एलओसीवर धुमचक्री, युद्धखोर पाकड्यांना हिंदुस्थानी लष्कराचा मुंहतोड जवाब. जिल्हा वार्षिक योजनेसाठी अधिकचा निधी देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. डीपीसीने केली 150 कोटींची मागणी. शेतकऱ्यांचा टोमॅटो बाजारपेठेत कवडीमोल भाव. महाराष्ट्रातील उत्पादकांनी टोमॅटो विकायचा की फेकायचा? सरकार आधार देणार का? घाऊक बाजारपेठेत टोमॅटो 5 रुपये किलो, कांद्याला 20 रुपये तर लसूण 70 रुपयांवर. 11,000 शेतकऱ्यांना ठिबक सिंचन अनुदानाची प्रतीक्षा, 47 कोटी 54 लाखांचे शेतकऱ्यांचे अनुदान निधीअभावी थकले. मोफत योजनांमुळे लोक काम करेनात, लाडकी बहीण आनंदाचा शिधा सारख्या योजनांवर सर्वोच्च न्यायालयाची नाराजगी.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, माहिती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे, तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजेत. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ग्राहक तक्रार निवारण आयोग 4 आठवड्यात कार्यान्वित करा, हायकोर्टाने सरकारला बजावले. पालघर जिल्ह्याची स्थापना होऊन 10 वर्षे उलटली, मात्र तरीही सरकारने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग सुरू केलेला नाही. याची गंभीर दखल घेत येत्या 4 आठवड्यात ग्राहक तक्रार निवारण आयोग कार्यान्वित करा असे आदेश मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी न्यायमूर्ती भारती डांगरे यांच्या खंडपीठाने राज्य सरकारला दिले.
शेतकऱ्यांना सरसकट पीक कर्जमाफी कधी? विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी तसेच महायुतीने जाहीरनामा काढून सत्तेत आल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडणुकीत महायुतीला जनतेने भरभरून कौल दिला. आता महायुतीने निवडणूक काळात दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करावे अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. जलसिंचन योजनेच्या सुधारित अंदाजपत्रकाला प्रशासकीय मान्यता द्यावी, आमदार पवार यांचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे साकडे. तालुक्यातील धान्य वितरणात त्रुटी, दक्षता समित्या फक्त कागदावरच. ग्रामपंचायतीमध्ये या समित्या केवळ नावालाच उरल्या. समित्या गठीत नाहीत. शिरूर अनंतपाळमधील ग्रामपंचायतीत समितीची स्थापना नसल्याची माहिती. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.